नाही आहे. तर आजची बैठक ही पुन्हा आपल्याला एकदम नव्याने सुरुवात करायची आहे आणि ती बैठक आजची आहे. खरं तर कालची विधानसभेची निवडणूक झाली आणि ती निवडणूक कशा पद्धतीने झाली, कोण कमी पडलं, तर एकच गोष्ट आपण कमी पडलेलो आहोत ती आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यामुळे आज या बैठकीमध्ये इथे आलेले सर्व शिवसैनिक असतील किंवा इथे न आलेले सुद्धा शिवसैनिक असतील, त्यांनी खरं तर अपार कष्ट केले आणि कडवी झुंज दिली. आपल्या आपल्या गावामध्ये आपापल्या बूथमध्ये तोडीसतोड काम केलं आणि म्हणून आपण इथपर्यंत या ठिकाणी मजल मारू शकलो. त्या आपल्या सर्व शिवसैनिकांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन या ठिकाणी करतो. खरं तर लढाईचा कधी शेवट होत नसतो, तर प्रत्येक वेळी नव्याने लढाई सुरू होत असते. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की तुम्हाला किंवा आम्हाला ही संघर्ष काही नवीन नाही आहे. आपण काय कुठनं आमदार होऊन आलो नाही, तर आपण संघर्षातनं ही पदं नेमलीत. आपण अनेक लोकांनी संघर्षातनं इथपर्यंत या ठिकाणी पोहोचलात आणि म्हणूनच आज लोकांनी आपल्याला पाठिंबा दिला. खरं तर पहिल्या 2-4 दिवसामध्ये मला पण वाटलं होतं की आपण आता यापुढे काम करायचं, थांबायचं, काय करायचं, परंतु पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासून जो आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला, जो आपण सगळ्यांनी, खरं तर मी लोकप्रतिनिधी कोणचा होतो, मी लोकप्रतिनिधी सामान्य माणसांचा होतो. आज इथे उपस्थित असलेले आपल्याला माहिती असतील की कोण रिक्षा चालवणार आहेत, कोण हॉटेल व्यावसायिक आहेत, कोण कुठेतरी कामाला जातोय आणि अशांचा लोकप्रतिनिधी मी होतो याची जाणीव मला निवडणुकीनंतर झाली. कारण ते लोक कधी आपल्या फायद्यासाठी नसतात, तर ते नेहमीच आपल्या पक्षाच्या बाजूने आणि जो माणूस चांगला काम करतो त्या नेत्याच्या पाठीशी ते माणसं राहत असतात, याची जाणीव निवडणुकीच्या पराभवानंतर या ठिकाणी झाली. आणि मी म्हणून ठरवलं की आपल्याला जेवढं काम करता येईल तेवढं आपल्याला काम करायचं आहे, कारण शेवटी 72,000 लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे. तुमच्यासारखे हजारो शिवसैनिक माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे आपल्याला या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करावंच लागेल. आणि हे करताना लोकांच्या काय भूमिका आहेत, आज खरं तर माझ्या विरोधात जे उमेदवार निवडून आले त्यांचं मी मनापासून पहिल्या दिवशी अभिनंदन केलं, आपण सगळ्यांनी जाणलं असेल, किंवा मी माझ्या पराभवाचा दोष EVMला, पैशाला कधीच दिला नाही आणि आपण पराभव झाला हे मान्य करून पुढचं काम आपल्याला केलं पाहिजे. समोरचा उमेदवार सुद्धा काय उद्यापासून विकास काम करणार अशी आपली तुमची आपली अपेक्षा असता कामा नये, पण आपण काम करताना जे जे चुकीचं वागतील त्या ठिकाणी विरोधक म्हणून आपली भूमिका आपण व्यक्त केली पाहिजे. आपण लोकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. लोकांना चुकीच्या भूमिका लोकांना कोण पसनी पाडता का, म्हणजे लोकांना चुकीच्या भूमिका लोकांना कोण लादत असेल तर त्याला आपला विरोध असला पाहिजे. हा विरोध तुम्हाला आणि आपल्याला यापुढच्या काळामध्ये करायचं आहे. काही लोक आपल्यावर येतील, आज सगळेजण आहात, मगाशी मंदारने सांगितल्याप्रमाणे काही खुर्ची आपल्याकडे शेवटपर्यंत सोडायची नाही आहे, परंतु खुर्ची अशी आहे की शेवटपर्यंत माणसं सोडत असतात आणि काही लोक आपल्यातनं नसतील, काही लोक आपल्याबरोबर असतील. परंतु काल पण मी पडतेना सांगितलं की जोपर्यंत शेवटचा माणूस माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवतोय तोपर्यंत मला काम करायचं आहे आणि जोपर्यंत शेवटचा माणूस माझ्यावर आहे तोपर्यंत आपल्याला काम या ठिकाणी करायचं आहे. खरं तर काल भावना सगळ्यांच्याच होत्या, परंतु भावना आपल्या व्यावहारिक जीवनात कधी भावना चालत नाही, तर आपल्याला काम करायचं आहे. आता आपल्याला त्या भावना बाजूला ठेवून आपल्याला काम करायचं आहे. खरं तर निवडणुकीमध्ये नुसता मला विजय मिळवला असता तर मला कालच तुम्हाला माहिती असेल की भरत शेठ गोपाल यांनी स्टेटमेंट दिलं होतं की दसऱ्याच्या दिवशी सुद्धा मला त्यांचा फोन होता की तुम्ही अजूनही आमच्यातनं राहा.